बऱ्याच वर्षापासून गोपीनाथ गडावरती लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेबांची जयंती साजरी होते आणि महाराज मंडळी जे आहेत ते या ठिकाणी आवर्जून आपली उपस्थिती लावतात आणि अ, वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी पार पडत आहेत. काय या वर्षीची काय वेगळी अ, जयंती साजरी केली वाटते असं तुम्हाला?
यावर्षी साहेबांच्या मरणोत्तर साहेबांच्या मरणोत्तर हा दहावा जयंती उत्सव साजरा होतोय आणि साहेबांचा एकंदरीत पंच्याहत्तरावा हा जयंती सोहळा गोपीनाथ गडावर आज साजरा झालेला आहे. तर मरणोत्तर दहा वर्षापासून आम्ही वारकरी संप्रदायातील मंडळी ही एक भजनाच्या माध्यमातून साहेबांना आदरांजली वाहण्याचा नेहमी प्रयत्न करत असतो. मागच्या वर्षीपासून आम्ही आमचे परमस्नेही बाबा महाराज, आपल्या परिसरातील इतर गायक, इथले सुनील भाऊ असतील, तळेगावचे, डाबीचे, पांगरीचे भजनी मंडळ, इंजेगावचे भजनी मंडळ, अशा परिसरातल्या सर्व भजनी मंडळाच्या वतीनं.
दरवर्षी तर येतात, मात्र अ, या वर्षीचं काय वेगळं पण तुम्हाला जाणवलं?
यावर्षी यावर्षीचं वेगळेपण असं की ताई मगा बोलताना बोलून गेल्या की जोपर्यंत सूर्यचंद्र आहे तोपर्यंत मी साहेबांचं नाव विसरू देणार नाही. हा एक अलौकिक जयंती उत्सव साजरा करण्याचा ताईचा मानस होता. पण आपल्या जिल्ह्यामध्ये केज तालुक्यात जे खुनाचं प्रकरण झालंय, हे एक अनुचित प्रकार घडल्यामुळं ताईंनी असा कुठलाही भव्यदिव्य कार्यक्रम करायचं टाळलं आणि एक साधेपणानं कार्यक्रम घेतला. तरी ताईंचं साधेपणात देखील ताईंचं साधेपण देखील असं आहे की या आपल्या मुंडे साहेबांच्या मुंडे नावाचंच वैशिष्ट्य असं आहे की कार्यक्रम साधा होता तरी आज आठ ते दहा आमदार या ठिकाणी या कार्यक्रमाला आवर्जून आले.
इथं आल्याच्या नंतर तुमच्यामध्ये एक वेगळे उत्साह, ऊर्जा दिसून आली. ज्यावेळेस तुम्ही गायन करीत होतात, मृदंगवाले मृदंग वाजवत होते, हा उत्साह नेमका?
नक्कीच, कारण हा गड ऊर्जेचा, हा गड प्रेरणेचा असं या गडाला संबोधल्या जातं आहे. इथं आल्यावर नक्कीच एक नवीन प्रेरणा, एक नवीन ऊर्जा प्रत्येकाच्या शरीरामध्ये संचारते आणि प्रत्येकजण इथून एक प्रेरणा आणि ऊर्जा घेऊन जात असतो.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर महाराज मंडळी देखील या ठिकाणी आलेले आहेत आणि या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काय अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सो सूर्य मीडिया, बीड.